अहो साईडली नॅशनल हायवे गेलाय नॅशनल हायवेली मला काय किंमत दिली आहे नॅशनल हायवेचं व्हॅल्युएशन काय हे तुम्ही तिथं बघा म्हणजे मी पाच वर्ष कारखाना चालवल्यानंतर नॅशनल हायवेली मला काय व्हॅल्युएशन दिलं याच्यावरनं माझी आजची त्याची व्हॅल्यू तिथं बघता येईल आणि मी कुठेही त्याची जमीन आधी वापरली नव्हती कारखाना आधी घेतला घेतल्यानंतर कळलं की त्या कारखान्यात काहीच नाहीये ती मशिनरी जुनी झाली आहे त्यात उलट अतिरिक्त मला साठ कोटी खर्च करावे लागले कारखाना स्टेबल करावा लागला आणि नंतर अनेक वर्षांनंतर आता कुठेतरी कारखाना का हा स्टेबल झालेला आहे त्यामुळे जमिनीचे व्हॅल्युएशन मध्ये काही नाही आणि जर कोणाला घ्यायचाच होता दोन हजार नऊ ला आला होता तेव्हा झोपला होता का दोन हजार बाराला आला होता तेव्हा तुम्ही झोपला होता का आता तिसऱ्यांदा टेंडर निघालं ते मी भरलं आणि त्यानंतर तुम्ही चर्चा करणार असाल तर आधीच तुम्ही टेंडर जे स्वस्त होतं म्हणजे दोन हजार नऊ ला बत्तीस कोटीचं टेंडर होतं जे मी भरलं नाही आणि ज्याला खरंच जमिनीची व्हॅल्यू दीडशे दोनशे कोटी असं वाटत असेल तर त्याने दोन हजार नऊलाच लाच भरायला पाहिजे होता ना त्याची कुठेही काय व्हॅल्यू नव्हती कुठेही काय त्याचं हे नव्हतं फक्त कारखाना म्हणून मी घेतलेला आहे आणि त्याचा एक एकर जमीन सुद्धा मी विकलेली नाही कारखाना म्हणूनच ना मी त्याचा वापर करतोय रिअल इस्टेट याच्यासाठी मी कधीही काय मी स्वतः रिअल इस्टेटमध्ये नाही आणि जमिनीचा वापर सुद्धा रिअल इस्टेटसाठी मी करत नाही त्यामुळे हे जे काय माझ्यावर ॲलिगेशन केलं जातं जमिनीची लय भारी व्हॅल्यू आहे तसं कुठेही काही नाही कारखाना हा शेतकऱ्यासाठी आणि कारखाना हा कारखान्यासारखा चालवण्यासाठी मी घेतलेला आहे